जगन्नाथ अभ्यंकर सन्माननीय सदस्य औचित्याचा मुद्दा आपला राज्यात शिक्षकांची मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असल्याबाबतच्या विषयावरील औचित्याचा मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित करीत आहे शासन निर्णय तेवीस जून दोन हजार सतरा अन्वये शासकीय अशासकीय अनुदानित शाळातील शिक्षकांची पदे शासनाच्या अधिकृत पोर्ट पोर्टलद्वारे भरण्याची सक्ती केल्या जाणे त्यामुळे महाराष्ट्र शाळा शाळा कर्मचारी सेवा शर्ती अधिनियम व्यवस्थापना शिक्षक नियुक्तीचा प्राप्त झालेल्या अधिकाराची जाणे कायद्यास विपरीत शासनादेश आणि पोर्टलद्वारे पदभरती करताना होणारा कमालीचा विलंब या कारणावरून माननीय उच्च न्यायालयात शेकडो याचिका दाखल केल्या जाणे तेवीस जून दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये पदभरतीपूर्वी वर्षातून दोनदा अभियोग्यता चाचणी घेण्याबाबत नमूद केलेली असताना मागील सात वर्षात केवळ दोनदा अभियोग्यता चाचणी घेतल्या जाणे शाळातील रिक्त जागा नोंदवण्यासाठी आणि पात्र उमेदवारांनी शिक्षक पदाकरता नोंदणी करण्याकरता पोर्टल कार्यान्वित नसणे आणि त्यामुळे राज्यातील अनुदानित शाळातील रिक्त पदे पदांची संख्या बेसुमार वाढल्याच्या कारणाने विद्यार्थ्यांचे होत असलेले कधीही भरून न निघणारे नुकसान आणि त्यांच्या भरपाईसाठी शासनाने तातडीने कराव्याची कार्यवाही कार्यवाही करावी अशी विनंती या मुद्द्याद्वारे मी करीत आहे सदस्य किशोर धन्यवाद सभापती मॅडम मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या च्या निर्णयानुसार राज्यातील वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना वाढीव टप्पा अनुदान मंजूर करणे व घोषित शाळा त्रुटी त्रुटी अनुदानित पात्र करणे तथा सैनिकी व डोंगराळ शाळा भागातील अनुदान संदर्भात शाळा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निगीत झाला आहे या शासन नियमाने अन्य अशा अनुदानित शाळांना वाढीव टप्पा वीस टक्के अनुदान टप्पा व त्या संदर्भात अनुदानाचे आदेश पत्र शाळांना देण्याबाबतचे कोणतीही कारवाई झालेली नाही तरी लवकर लवकर कारवाई करण्यात यावी यासाठी मी अच्युतचा मुद्दा मांडत आहे सन्मानित सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे धन्यवाद सभापती महोदया एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदान आणि अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे लागू करण्याबाबत हे औचित्य मी या ठिकाणी मांडत आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व जाहिरात असल्या परंतु दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिलेल्या शासन कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन लागू केली आहे मात्र विना अंशतः अनुदानित, अनुदानित नेमणूक असलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात व नियुक्त असताना शासनाने एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन दिलेली नाही त्यामुळे शिक्षक, त्या शिक्षक शिक्षकेतर अन्याय झाल्याचे दिसून येत आहे सध्या परिस्थितीमध्ये शासनाने पेन्शन लागू करण्यासंदर्भात एक तपासणी समिती तयार केली होती सदर समितीचा अहवाल मागील महिन्यात आचारसंहितेपूर्वी शासनाला सादर केला आहे त्या अहवालात आजपासून टप्प्याटप्प्याने शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत त्या वर्षानुसार त्यांच्या नावासमोर ती रक्कम संख्येनुसार दर्शवली आहे पेन्शन लागू केल्यास दरवर्षी थोडा थोडा खर्च शासनाला करावा लागणार आहे सदरची ही रक्कम जास्त नसून शासनाला परवडणारी आहे तसेच आजपर्यंत दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्केवर अनुदानातील राज्यातील अनेक शिक्षक शिक्षकेतर सेवावृत्त झाले आहेत तसेच काही कर्मचारी मृत झाले आहेत त्या बाबतीत कोणताच निर्णय झालेला नाही त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना अर्थ काढतील सामोरे जावे लागत आहे आणि खूप हल अपेष्टा सहन करावी लागत आहे या सर्व गोष्टींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाने जुन्या पेन्शनचे दायित्व स्वीकार करून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्क्यावर आलेल्या शिक्षक इतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्कळ लागू करावी अशी विनंती मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करत आहे